चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण N M S मधील अक्षरमालाचा अभ्यास करणार आहोत. तर अक्षरमालेमध्ये आपल्याला पहिला प्रश्न विचारला आहे. सूचना दिलेली आहे बघा, आपल्याला सूचना दिलेली आहे ए ते झेड मधील अक्षर असं लिहायचे की समक्रमांकाचे अक्षर वगळून लिहायचे. समक्रमांकाचे अक्षर आपल्याला लिहायची नाहीत. समक्रमांकाचे अक्षर न लिहिता लिहायचे आणि तिचं निरीक्षण करून काही प्रश्नांचे आपल्याला उत्तर द्यायचे आहेत. तर समक्रमांकाचे अक्षर वगळून याचा अर्थ आपल्याला विषम क्रमांकाचे अक्षर लिहायचे. जर एबीसीडी चा विचार केला तर विषम क्रमांकाची लिहिताना एक नंबरचं लिहावं लागेल, तीन नंबरचं अक्षर लिहावं लागेल. तर A C E G I K M O Q S U W आणि वाय ही आपली विषम क्रमांकाची अक्षर लिहिण्यात झालेली आहे. आणि आता आपल्याला प्रश्न बघूयात, आपल्याला काय विचारलेला आहे, नवीन अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते? तर मधोमध येणारे अक्षर मोजण्यासाठी आपण हे सर्व अक्षर मोजून घेऊ. मधोमध येणारे अक्षर बघण्यासाठी तर अक्षर भरली बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. तेरा अक्षरामध्ये मधोमध येणारा अक्षर हे सातव्या नंबरचा असेल. सहा घरं आपल्याला इकडून सोडावं लागतील डावीकडून आणि सहा घरं उजवीकडून सोडून द्यावं लागतील. सहा आणि सहा बारा आणि मधोमध येणारा आपलं तेरावं अक्षर असणार आहे, ते काढायचं आहे आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा घरं आपण इकडून सोडून दिली म्हणजे मधोमध आपला अक्षर आलाय यम आणि यम हा पर्याय क्रमांक बी मध्ये दिलेला आहे आणि यम हा आपल्याला पर्याय. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण दुसरं उदाहरण सोडणार आहे, त्याच अंक अक्षरमालेवर आधारित गणित आहे. तर नवीन अक्षरमालेत पाचवे, सातवे, दहावे आणि बारावे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो हे आपल्याला बघायचं आहे. कितवे अक्षर घ्यायचे? पहिल्यांदा पाचवे, हे पहिलं अक्षर, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं. पाचवे अक्षर आय असणार आहे. त्यानंतर घ्यायचे सात, सातवे अक्षर, हे सहावे, हे सातवे अक्षर आणि सातवे अक्षर आपलं यम हे येणार आहे. सात, आठ, नऊ, दहावे, दहावे अक्षर आपल्याला एस हे येईल. दहा, अकरा, बारा आणि हे तेरा अक्षर आपले, आणि आपल्याला बाराव्या अक्षराची गरज आहे जे आहे आपलं डब्ल्यू. तर बघा पहिल्या पर्यायामध्ये आय आलेलंच नाही, याचा अर्थ आपल्याला सुमो हा अर्थ शब्द अर्थपूर्ण शब्द भेटू शकत नाही. दुसऱ्या याच्यामध्ये पण आय आलेलं नाही, एम आलेलं नाही, एस फक्त आलेलं आहे आणि डब्ल्यू आलेलं नाही. याचा अर्थ एक्स हा अर्थपूर्ण शब्द या अक्षरापासून बनू शकत नाही. आणि चौथ्या पर्यायाचा जर विचार केला तर आपल्याकडे जी, जी, ओ, ए आणि टी हे कोणतंच अक्षर आपल्याकडं पर्यायामध्ये आलेलं नाही. I M S W या शब्दापासून हा स्विम हा शब्दच तयार होईल, स्विम हा शब्द तयार होईल. याचा अर्थ पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. स्विम हा अर्थपूर्ण शब्द तयार होईल. कोणता बनेल अर्थपूर्ण शब्द? स्विम, आणि तो पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच अक्षरमालेवर आधारित तिसरा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तिसरा प्रश्न विचारलेला आहे की वरील नवीन अक्षरमालेत मधोमध येणाऱ्या अक्षराच्या डावीकडे व उजवीकडे समान अंतरावर असलेल्या अक्षराची जोडी कोणती? जे आपलं मधोमध येणारं अक्षर होतं यम आणि त्याच्या डावीकडं आणि उजवीकडं येणारे कोणती जोडी आपल्याला समान अंतरावर असणार आहे ते बघायचंय आपल्याला. ई, तर ई एक दोन तीन चार, चार नंबरला आहे डावीकडे, आणि डब्ल्यू, डब्ल्यू एक दोन तीन चार पाच नंबरला आहे डब्ल्यू. याचा अर्थ ही जोडी होऊ शकत नाही, समान अंतरावर होऊ शकत नाही. त्याच्यानंतर के आणि क्यू, के एक नंबरला आहे डावीकडे, एक नंबरला आहे एमच्या, आणि क्यू हे दोन नंबरला आहे, उजवीकडून ते किती नंबरला आहे? दोन. मग एक आणि दोन समान अंतरावर होऊ शकत नाही, म्हणजे हा पण पर्याय येऊ शकत नाही. सी आणि वाय, सी हा एमच्या एक दोन तीन चार पाच नंबरला आहे आणि त्याचा सोबती वाय हा एमच्या एक दोन तीन चार पाच सहा नंबरला आहे. याचा अर्थ सी वाय हे समान अंतरावर येऊ शकत नाही. त्याच्यानंतरचा चौथा आणि अंतिम पर्याय दिलेला आहे जी एस, जी एक दोन तीन, तीन नंबरला आहे डावीकडं, जी हा तीन नंबरला आहे एमच्या, तर एमच्या उजवीकडं एस एक दोन तीन नंबरला आहे. याचा अर्थ जी एस हा आपला योग्य पर्याय असेल, जी एस हा आपला योग्य पर्याय असेल. मित्रांनो, आता आपल्याला चौथा प्रश्न दिलेला आहे, परमनंट या शब्दातील तिसऱ्या ते आठव्या स्थानावरील अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. या शब्दातील पाचवे अक्षर कोणतं ते ते आपल्याला काढायचं. शब्द आहे आपल्याकडं परमनंट.
परमनंट. या शब्दातील तिसऱ्या ते आठव्या, तिसऱ्या म्हणजे एक दोन तीन या क्रमांकापासून चार पाच सहा सात आठ, आठव्या क्रमांकापर्यंतचे अक्षर घेऊन आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. आणि R M A N E N या शब्दापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनन M A double N E R manner. या शब्दापासून आपला अर्थपूर्ण शब्द तयार होईल मॅनर. आणि या शब्दातून काय करायचं आपल्याला, या शब्दातील पाचवे अक्षर कोणतं ते काढायचंय. जो अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे त्याच्यातला पाचवा अक्षर एक दोन तीन चार पाच, पाचवा अक्षर ई हे येईल आणि ई हा पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बी मध्ये दिलेला आहे. तर आपलं योग्य असं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, जे उत्तर असणार आहे ई. मित्रांनो, आता आपण पाचवा प्रश्न सोडणार आहोत. पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेला आहे फ्रिक्वेन्सी या शब्दातील पहिल्या व सहाव्या अक्षरांची जागा आपापसात बदलली व त्याच क्रमाने दुसऱ्या व सातव्या अक्षरांची जागा बदलल्यावर होणाऱ्या अक्षर समूहात डावीकडून सहावे अक्षर पुढीलपैकी कोणते? तर अशा प्रकारचा प्रश्न सोडवताना सूचनेचं पालन करायचंय. आपल्याला शब्द दिलेला आहे बघा फ्रिक्वेन्सी. पहिली सूचना दिलेली आहे पहिल्या व सहाव्या अक्षरांची जागा आपापसात बदलायची. मग पहिला अक्षर आहे आपलं एफ आणि सहावा अक्षर आहे एक दोन तीन चार पाच सहा ई, यांची जागा आपापसात बदलायची म्हणजे ई पहिल्यांदा येईल, बाकी आर ई क्यू यू जशास तसं, आणि हा एफ सहाव्या क्रमांकावर जाईल आणि एन सी वाय जशाला तसं. परत एक सूचना आपल्याला आलेली आहे, बदलली व त्याच क्रमाने दुसऱ्या व सातव्या अक्षरांची जागा बदलायची आपल्याला. दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या कोणत्या, आर ची एक आणि दोन नंबरला आर आहे आणि सातव्या क्रमांकाचं एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हे सातव्या क्रमांकाला आपल्याकडे एन आहे, यांची जागा आपापसात बदलायची म्हणजे ई पहिल्यांदा जशाला तसा, आरच्या जाग्यावर आपल्याकडे एन येईल, ई जशाला तसा, क्यू जशाला तसा, यू जशाला तसा, एफ जशाला तसा आणि एनच्या जाग्यावर आपल्याकडे आर जाईल, आणि सी आणि वाय जशाला तसं. आता हे जे नवीन अक्षर समूह तयार झालाय त्याच्या डावीकडून सहावे अक्षर कोणतं? तर त्याच्या डावीकडून म्हणजे ह्या डाव्या हाताकडून सहावं अक्षर मोजायचं आपल्याला. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं आणि सहावं. तर सहावं अक्षर कोणतं यायलंय? एफ ए यायलंय. सहावं अक्षर कोणतं आलंय आपलं? एफ. तर एफ हा पर्याय कोणत्यामध्ये दिलाय? पहिला पर्याय दिलाय ई, दुसरा दिलाय यू आणि तिसरा पर्याय दिलाय एफ. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सहावं गणित विचारलेलं आहे. इंग्रजी अक्षरमालेत शेवटची दहा अक्षरे उलट क्रमाने लिहिली तर डावीकडून एकोणावीसवे अक्षर कोणते? तर आपल्याकडे इंग्रजी अक्षरमाला अशी असणार आहे A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. या अक्षरमालेत आपल्याला सूचना दिलेली आहे, शेवटची दहा अक्षरे उलट क्रमाने लिहिली. शेवटची दहा अक्षरे आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ही दहा अक्षर आपल्याला उलट क्रमाने लिहायचे आहेत. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला पी पर्यंतचे अक्षरे जशा तशी लिहून घ्यायचे. A B C D E F G H I J K L M N O P ही अक्षरे लिहिणे झाल्यानंतर आपल्याला उलट क्रमाने जे अक्षर लिहायचे ते आहे Z, Y, X, W, V, U, T, S, R आणि क्यू. ही नवीन अक्षरमाला तयार झालेली आहे आपल्याकडं. आणि त्या अक्षरमालेतलं डावीकडून एकोणावीसवं अक्षर शोधायचं आपल्याला. तर आपण शोधूयात एक, डावीकडून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सातवं, आठवं अक्षर, नववं, दहावं अक्षर, अकरावं, बारावं अक्षर, तेरावं अक्षर यम असणार आहे, चौदा, पंधरा, सोळा, सतरावं अक्षर झड, अठरा आणि एकोणीसवं अक्षर आपल्याकडे आलेलं आहे यक्स. तर यक्स हा पर्याय बी मध्ये दिलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन मध्ये यक्स आलेला आहे. तर आपला योग्य पर्याय असेल पर्याय क्रमांक बी.
मित्रांनो, आपल्याला सातवा प्रश्न दिलेला आहे, इंग्रजी अक्षरमालेतील विषम क्रमांकाची सर्व अक्षरे गाळली तर उजवीकडून दहावे अक्षर कोणतं येईल? तर विषम क्रमांकाची सर्व अक्षरे गाळायची याचा अर्थ आपल्याला लिहायचं आहे B D F H J L N P R T U V V X Z या तेरा अक्षर आपल्याला लिहावे लागतील. आणि सूचना आपल्याला आलेली आहे, विषम क्रमांकाची सर्व अक्षरे गाळली तर उजवीकडून दहावे अक्षर कोणतं? उजवीकडून मोजायचंय म्हणजे उजव्या हाताकडून पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं अक्षर, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं आणि दहावं अक्षर आपलं एच हे दहावं अक्षर असणार आहे आणि ते पर्याय क्रमांक बी मध्ये म्हणजे पर्याय क्रमांक दोन मध्ये आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सूचनेचं पालन करून आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न सोडवावे लागतात. सूचना व्यवस्थित ऐकायची की आपल्याला काय दिलेलं आहे, इंग्रजी अक्षरमालेत विषम क्रमांकाचे अक्षर वगळून लिहायचे. तर विषम क्रमांकाचे अक्षर वगळून लिहायचे याचा अर्थ आपल्याला ए, सी, ई हे अक्षर घेता येणार नाही, तर आपल्याला घ्यावा लागतील बी, डी समक्रमांकाचे सगळे अक्षर. तर इंग्रजी अक्षरमालेतील समक्रमांकाचे सगळे अक्षर घेतल्यानंतर परत सूचना होती की तर उजवीकडून उजवीकडून मोजताना काही विद्यार्थ्याचं चुकून डावीकडून मोजण्यात येत आहे आणि डावीकडून मोजून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा नंबरला इथं टी आहे, ते म्हणतात पर्यायाचं आलं नव्हतं आणि प्रश्न चुकला होता. तर असं काही नाही, तर आपल्याला उजवीकडून मोजायचे म्हणजे आपल्याला झडच्या बाजूकडून मोजत आपल्या बी कडे यायचं होतं आणि आपण दहावं अक्षर काढलेलं आहे आपलं, ते आलेलं आहे यच. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आठवा प्रश्न सोडून घेऊयात. त्यासाठी आपल्याकडे सूचना आहे बघा, ए ते झड ही इंग्रजी अक्षरमाला ए ला एक, बी ला तीन, सी ला पाच, डी ला सात याप्रमाणे लिहिली असता पुढील प्रश्नाचे उत्तर द्यायचे. तर आधी आपण अक्षरमाला लिहून घेऊयात. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड ही आपली अक्षरमाला आहे. आणि या अक्षरमालेला ए ला एक नंबर द्यायचा आहे, पुन्हा तीन विषम क्रमांकाचे अक्षर देत चालायचंय. पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, सतरा झाल्यावर एकोणवीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस, एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास आणि एकावन्न. ही विषम क्रमांकाचे अक्षर दिल्यानंतर आपल्याला प्रश्न विचारलाय बघा, एकोणतीस वे व सदतीस वे अक्षरांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? एकोणतीस आणि सदतीस या अक्षराच्या मधोमध म्हणजे हे एकोणतीस व अक्षर आहे आणि सदतीस व अक्षर आहे हे, आणि यांच्या मधोमध येणारा अक्षर, तर एकोणतीस ते सदतीसच्या मधोमध क्यू हे अक्षर येईल. बघा एकोणतीस ते सदतीस जे अक्षर आहेत ते अक्षर आहेत पाच, मग इकडून दोन घरं सोडून द्यावं लागतील, इकडून दोन घरं सोडून द्यावं लागतील आणि क्यू हे अक्षर आपल्याला मधोमध येईल आणि ते पर्याय क्रमांक सी मध्ये दिलेला आहे. क्यू हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक तीन म्हणजे सी या पर्यायामध्ये आलेला आहे. तर आपलं उत्तर असेल क्यू. नववा प्रश्न पण याच सूचनेवर आधारित आहे. तर नवा प्रश्न आपला आहे बघा, एकोणचाळीसवे, सत्तावीसवे, अकरावे, एकोणतीसवे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? कितवं घ्यायचे पहिल्यांदा? एकोणचाळीसवं, म्हणजे एकोणचाळीसवे म्हणजे टी, एकोणचाळीस नंबरला आहे टी. सत्तावीस, सत्तावीसव्या नंबरला आहे एन, सत्तावीस व अक्षर घेतलंय आपलं ते आलंय एन. अकरावं, अकरावं अक्षर आहे आपलं एफ, सतरा अकरावं अक्षर आपलं आहे एफ. एकोणतीसवं अक्षर घ्यायचंय आणि ते आपल्याकडे ओ, आणि या याच्यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर बघा पहिल्या पर्यायामध्ये टी आलेलाच नाही, त्याच्यामुळे हा तर पर्याय होऊ शकत नाही.
दुसऱ्या पर्यायामध्ये एफ आलेलं आहे, ओ आलेलं आहे, एन आलेलं आहे, टी आलेलं आहे आणि फॉन्ट हा शब्द आपला योग्य बनल. आपण तिसरा पर्याय पण बघू, चेक करून पाहू की काय होईल. टी पर्यायात आलेलं आहे, एन आलेलं नाही. याचा अर्थ हा शब्द या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तो बनवू शकत नाही. हे बघा टी, तर या टी नाही, याचा अर्थ हा या अक्षरापासून हा शब्द बनवू शकत नाही. तर तो अर्थपूर्ण शब्द आपला असणार आहे फॉन्ट आणि तो पर्याय क्रमांक बी मध्ये आलेला आहे. तर याच अक्षरमालेवर आधारित अजून एक प्रश्न आपल्याला विचारलेला आहे बघा, ओ ई वाय एन जे या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो आणि त्या शब्दातील मधोमध येणाऱ्या अक्षराचा क्रमांक कोणता आहे ते आपल्याला इथं सांगायचं. तर तो अर्थपूर्ण शब्द ओ ई वाय एन जे या शब्दापासून तयार होईल एन्जॉय. एन्जॉय. तर एन्जॉय मध्ये मधोमध येणारं अक्षर जे आहे ते आहे आपलं जे आणि त्या जे या अक्षराचा क्रमांक कोणता आहे ते शोधायला जर गेलो आपण तर जे या अक्षराचा क्रमांक आपला असणार आहे एकोणीस. जे या अक्षराचा क्रमांक असणार आहे एकोणीस. तर पर्याय क्रमांक ए मध्ये एकोणीस आलेलं आहे आणि पर्याय क्रमांक ए आपलं योग्य असं उत्तर असणार आहे. या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आपलं पर्याय क्रमांक ए असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अकरावा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, इंग्रजी अक्षरमालेतील एच पासून एम पर्यंतच्या अक्षराचा अनुक्रमांकाची बेरीज ही ए पासून एफ पर्यंतच्या अक्षराच्या अनुक्रमांकाच्या बेरजेच्या किती पट आहे? तर आपण सर्वप्रथम आपला अनुक्रमांक देऊन ठेवूयात अक्षरमालेला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. त्यानंतर सूचनेनुसार एच पासून ते एम पर्यंतच्या एच पासून ते एम पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकाची बेरीज करून घेऊ. एच पासून तर एम पर्यंतच्या सगळ्यांची बेरीज करून घेऊ अनुक्रमांकाची. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा यांची बेरीज येईल. बघा, हे दोन्ही मिळून वीस होतील, हे दोन्ही मिळून वीस होतील, वीस आणि वीस चाळीस, पन्नास, हे दहा साठ आणि हे तीन त्रेसष्ट, यांची बेरीज येईल त्रेसष्ट. पुन्हा नंतर एक सूचना आलेली बघा, ए पासून एफ पर्यंतच्या अक्षरांची बेरीज, ए पासून एफ पर्यंतच्या अक्षरांची बेरीज म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच आणि एफ म्हणजे सहा पर्यंतच्या अक्षरांची बेरीज करायची आपल्याला. आणि ती किती येईल बघा, ती आपली येईल तीन, तीन आणि तीन सहा, चार दहा, पाच पंधरा, पंधरा आणि सहा, पंधरा आणि सहा एकवीस. आणि हे एकमेकाच्या किती पट आहे, तर आपल्याला या त्रेसष्ट ला एकवीस न भागायचंय आणि किती पट आहे हे काढून घ्यायचंय. एकवीस एक एकवीस, एकवीस दोन बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, तिप्पट आहे आणि तिप्पट हा पर्याय पर्याय क्रमांक बी मध्ये आलेला आहे. तर आपलं योग्य असं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी तिप्पट. योग्य असं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी तिप्पट. विद्यार्थी मित्रांनो, बारावा प्रश्न अतिशय सोपा आलेला आहे. बारावा प्रश्न आहे आपल्याकडे S D E S R या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील उजवीकडून चौथा अक्षर कोणतं? तर यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार होईल dress, D R E double S. हा ड्रेस हा शब्द तयार झाल्यानंतर आपल्याला शब्दातील उजवीकडून चौथा अक्षर शोधायचंय. उजवी साईड ही आहे, पहिलं अक्षर, दुसरं, तिसरं आणि चौथं अक्षर. आपलं उजवीकडून चौथा अक्षर असणार आहे आर, आणि आर हा पर्याय क्रमांक एक मध्ये आलेला आहे, म्हणजे ए पर्यायामध्ये आलेला आहे आपलं उत्तर आर. अतिशय सोपा प्रश्न होता आपला. तर तेराव्या प्रश्नासाठी आपल्याकडे सूचना आहे बघा, ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेतील मूळ संख्या असलेल्या अनुक्रमांकाची अक्षरे वगळून नवीन अक्षरमाला तयार करायची आणि तिचं निरीक्षण करून आपल्याला पुढील प्रश्नांची उत्तरं द्यायची. तर सर्वप्रथम आपण सर्व अक्षरमाला लिहून घेऊयात, जी आपली आहे A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W एक्स, वाय आणि झेड. आणि यांचे अनुक्रमांक आहेत आपले एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. आणि आपल्याला सूचनेनुसार आलेलं आहे की बघा, मूळ संख्या असलेल्या अनुक्रमांकाची अक्षरे वगळून आपल्याला नवीन अक्षरमाला तयार करायची. एक ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही, त्यामुळे आपल्याला ए लिहावा लागेल. दोन ही मूळ संख्या आहे, तीन ही मूळ संख्या आहे, म्हणजे बी आणि सी आपल्याला लिहिता येणार नाही. डी मूळ संख्या नसलेले लिहायचे आपल्याला. डी हे चार क्रमांकाला आहे आणि डी चार हा मूळ अंक नाही. पाच मूळ आहे, सहा मूळ नाही, सात मूळ आहे, आठ मूळ नाही, नऊ मूळ नाही, दहा पण मूळ संख्या नाही, अकरा मूळ संख्या आहे, आपल्याला वळून टाकावं लागेल. बारावा अक्षर एल, तेरा मूळ संख्या आहे, त्यामुळे लिहिता येणार नाही. चौदा लिहावा लागेल कारण संयुक्त संख्या आहे. पंधरा संयुक्त संख्या आहे, सोळा पण संयुक्त संख्या आहे, म्हणजे आपल्याला ते अक्षर पण लिहावं लागेल. सतरा हे मूळ अंक असल्यामुळे क्यू हे अक्षर आपल्याला इथं लिहिता येणार नाही. अठरा हा संयुक्त अंक आहे. एकोणीस हा मूळ अंक असल्यामुळे लिहिता येणार नाही. विसावा टी हे अक्षर हे संयुक्त अक्षर असल्यामुळे आपल्याला लिहावं लागेल, संयुक्त अंक असल्यामुळं. यू व्ही यू पण लिहावा लागेल कारण एकवीस हा देखील संयुक्त अंक आहे. व्ही पण लिहावा लागेल, व्ही डब्ल्यू तेवीस व क्रमांक आणि तेवीस हा मूळ अंक असल्यामुळे आपल्याला डब्ल्यू तिथं लिहिता येणार नाही. एक्स वाय पंचवीस संयुक्त संख्या असल्यामुळे लिहावं लागेल आणि सव्वीस झड हा पण संयुक्त अंक असल्यामुळे लिहावा लागेल. तर बघा, ही नवीन अक्षरमाला आपल्याकडे तयार झालेली आहे आणि तिच्यावर आधारित पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. नवीन अक्षरमालेत एच व टी या अक्षरांच्या मध्यभागी कोणते अक्षर येईल? एच व टी हे एच आणि आपल्याकडे टी यांच्या मध्यभागी, मध्यभागी म्हणजे बघा आपण याचे यायला क्रमांक देऊन ठेवू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ क्रमांक असल्यामुळं हे सगळे नऊ अक्षर असल्यामुळं मध्यभागी हे पाचवं अक्षर असणार आहे आणि पाचवं अक्षर आपल्याकडे आलेलं आहे एन आणि तो पर्याय क्रमांक बी मध्ये आहे. तर पाचवं अक्षर आपलं कोणत्या पर्याय क्रमांकामध्ये आहे?
बी या पर्यायामध्ये आहे. त्याच सूचनेवर आधारित अजून एक प्रश्न आलेला आहे बघा. तर बघा, उजवीकडून अकराव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर कोणते? उजवीकडील अकरावं अक्षर पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नऊ, दहा, अकरावं अक्षर यल आहे. आणि त्याच्या त्या अक्षराच्या काय करायचंय, पुन्हा उजवीकडील पाचवं अक्षर शोधायचंय. जे यल आलेलं आहे त्याच्या उजवीकडे जायचंय आपल्याला आणि पाचवं अक्षर शोधायचंय. पहिलं अक्षर त्याच्या उजवीकडलं, त्याच्या उजवीकडलं दुसरं अक्षर, त्याच्या उजवीकडलं हे तिसरं अक्षर आहे, हे चौथं आणि हे पाचवं अक्षर आहे. पाचवं अक्षर कोणतं आलेलं आहे आपलं? टी. आणि टी हा पर्याय क्रमांक तीन मध्ये म्हणजे सी पर्यायाला आलेलं आहे उत्तर आपलं, आणि ते आपलं योग्य असं उत्तर असणार आहे. तर आता आपण राहिले.